श्री स्वामी समर्थ. माझ्याकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या व नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओतून आपण गुढी कशी उभारावी किंवा गुढीची पूजा कशी करावी, यंदा गुढीपाडवा कधी आहे, पूजेचा शुभमुहूर्त काय आहे, अशी बरीचशी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. गुढीपाडवा हा नवीन वर्षातील पहिला सण. गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रासह इतर राज्यात देखील साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तापैकी हा एक पूर्ण मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे किंवा नवीन व्यवसायाचा प्रारंभ करणे, नवीन उपक्रमांचा प्रारंभ करणे किंवा सोन्याची खरेदी असो तर इत्यादी महत्त्वाच्या गोष्टी केल्या जातात. कोणतीही नवीन गोष्ट आपण गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर घेतो. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचं प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्र देखील सुरू होते. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथी 8 एप्रिल 2024ला सकाळी 11:51 ते दुसऱ्या दिवशी 9 एप्रिल 2024ला रात्री 8:31 असणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला गुढीपाडव्याचा सण हा 9 एप्रिल मंगळवारी साजरा करण्यात येणार आहे. तर यासाठी सर्वात आधी आपण सकाळी लवकर उठून स्नान करून आपण ही गुढी उभारायची आहे. गुढी उभारण्यासाठी आपलं घर हे पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. दारामध्ये आपण सडा टाकायचा आहे, रांगोळी काढायची आहे. वर्षातील पहिला दिवस आहे आणि 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. त्यासाठी आपण आपल्या घराची पूर्णपणे स्वच्छता करून दारामध्ये रांगोळी काढायचं, तोरण बांधायचं, मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करून त्यावरती स्वस्तिक काढायचं. मुख्य प्रवेशद्वारावरती आपण आंब्याचं आणि झेंडूच्या पाण्याचं तोरण देखील लावायचं आहे. या दिवशी सकाळी तुळशीची पूजा देखील करून घ्यायची आहे. तुळशीमध्ये जल अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर अक्षदा, धूप, दीप, निरांजन ओवाळून घ्यायचं आहे. तुळशीपुढे छोटीशी का होईना रांगोळी काढून घ्यायची. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण गुढी उभारणार आहोत तर ती जागा आपण स्वच्छ करून घ्यायची. शक्य झाल्यास शेणाचा सडा टाकून त्यावरती तुम्ही रांगोळी काढून त्यावरती गुढी ही उभारू शकता. तर इथे मी छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे. रांगोळीला हळदी कुंकू, पुष्प, अक्षदा वाहून भूमिपूजन करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ही गुढी उभारायला सुरुवात करायची आहे. गुढी उभारण्यासाठी आपल्याला एखादी नवीन साडी व त्याचा ब्लाऊज पीस देखील घ्यायचा आहे. एक तांब्याचा तांब्या, त्यावरती ओल्या कुंकू आणि स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. हळदी कुंकू, निरांजन, साखरेच्या गाठी, प्रसादासाठी गूळ, डाळ आणि कडुलिंबाची पाने मिक्स करून त्याचा प्रसाद घ्यायचा आहे. त्यानंतर भस्म घ्यायचा आहे. कापूर आरती करण्यासाठी कापूर घ्यायचा आहे. लिंबाचा ढाळा, आंब्याची पाने, जे आपल्याला झेंडूच्या फुलाची माळ देखील लागणार आहे, विड्याची 2 पाने, अक्षता, अगरबत्ती, त्यानंतर गणपती बाप्पाला स्नान घालण्यासाठी पाणी आणि पंचामृत देखील घ्यायचं आहे.
तर ज्या ठिकाणी गुढी उभारणार आहोत तर तिथे मी असा चौरंग मांडून घेतलेला आहे. सभोवताली छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे. तर सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घेऊया. त्यासाठी आपण थोड्याशा फुलांच्या पाकळ्याचं आसन दिलेलं आहे, त्यावरती दिवा लावलेला आहे. तर तुम्ही अक्षदाचं आसन देखील देऊ शकता. तर सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घेऊया, दिवा लावून घेऊया. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा पुष्प वाहून आपण दिव्याची पूजा करून घेऊया आणि आपल्या पूजेला सुरुवात करूया. यानंतर एका तामणामध्ये थोड्याशा फुलांच्या पाकळ्या टाकून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवूया आणि गणपती बाप्पांना आपण स्नान घालून घेऊया. गणपती बाप्पांची पूजा करत असताना गणेश स्तोत्राचं पठण करू शकता किंवा तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप देखील म्हणू शकता. त्यानंतर आपण गणपती बाप्पाला 5 पळ्या स्वच्छ पाण्याने, त्यानंतर 5 पळ्या कच्च्या दुधाने आणि त्यानंतर 5 पळ्या आपण स्वच्छ पाण्याने स्नान घालून घेतोय. तर तुम्ही पंचामृताने देखील स्नान घालू शकता. गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करू शकता किंवा गणपती स्वरूप सुपारीची स्थापना देखील करू शकता. शेवटच्या पाळ्यामध्ये आपण थोड्याशा हळदी कुंकू अक्षदा फुलांच्या पाकळ्या घालून गंधोदक स्नानम समर्पयामी असं बोलून आपण ते स्नान घालून घेऊया. त्यानंतर स्वच्छ पाण्याने आपण गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून घेऊया. त्यानंतर विड्याची 2 पाने ठेवून त्यावरती आपण ही मूर्ती विराजमान करणार आहोत. आसन म्हणून थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत. अक्षदावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान करूया. गणपती बाप्पाला देखील हळदी कुंकू अक्षदा फूल वाहायचं आहे. शक्य झाल्यास हाराळी म्हणजे दुर्वा देखील तुम्ही वाहू शकता. गणपती बाप्पांना आपण अगरबत्तीने ओवाळून घेऊया. तर इथे गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे. तर आता आपण गुढी उभारण्यासाठी एका ठिकाणी फुलांच्या पाकळ्याचं आसन देणार आहोत. तुम्ही हवं तर अक्षदाचं आसन देखील देऊ शकता. तर यावरती आपल्याला गुढी उभारायची आहे. काठी स्वच्छ करून घ्यायची आणि त्याला आपण साडी नेसवून घेणार आहोत. तर गुढी उभारणार आहोत त्यासाठी साडीच्या अशा प्रकारे आपण निऱ्या करून घेऊया आणि त्या निऱ्यालाच आपण ब्लाऊजच्या देखील निऱ्या करून ब्लाऊज पीस देखील त्याला आपण बांधून घेणार आहोत. काठीला साडी, ब्लाऊज पीस, फुलांचा हार, साखरेच्या गाठी, लिंबाचा ढाळा, आंब्याचा ढाळा बांधून त्यावरती आपण तांब्याचा तांब्या उलटा ठेवायचा आहे. तुम्ही तांब्याचा, स्टीलचा, पितळेचा कुठलाही तांब्या घेऊ शकता. त्यानंतर आपण काठीला हळदी कुंकू भस्म लावून घ्यायचं आहे. अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे, धूप दीप निरांजन दाखवून घ्यायचं आहे. या दिवशी गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यासोबतच कडुलिंबाची पाने, कडुलिंबाच्या पानामध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि गूळ घालून त्याचा देखील नैवेद्य दाखवून तो प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी ग्रहण केला जातो. तर हाच नैवेद्य आपण दाखवायचा आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून श्री शालिवाहन राजाने मातीच्या सैन्यामध्ये प्राण भरून युद्ध जिंकल्याने या विजयाच्या वर्षापासून शालिवाहन शके मोजण्यास सुरुवात करण्यात आली. त्याशिवाय 14 वर्षांच्या वनवासानंतर श्रीराम रावणाचा वध करून अयोध्येत परतले होते, म्हणून विजयोत्सव म्हणून गुढीपाडवा सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. धार्मिक ग्रंथानुसार ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती असा उल्लेख आहे. अशीच एक आख्यायिका देखील आहे. या दिवसाचं भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकासुराचा वध देखील केला होता, म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
या दिवसाला आपलं मराठी नवीन वर्ष आहे, त्यासोबतच या दिवसाला 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त समजलं जातं. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपण गुढी उभारायची आहे. गुढीला आपण नैवेद्य दाखवायचा आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे, कापूर देखील ओवाळून घ्यायचा आहे. दिलेल्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही गुढी उभारू शकता. त्यानंतर संध्याकाळी सूर्यास्ताच्या अगोदर ही गुढी जी आहे ती उतरवली जाते, म्हणजे सूर्य मावळायच्या अगोदर आपल्याला ही गुढी उतरवायची आहे. त्यासाठी गुढीला आपण पुन्हा एकदा हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यानंतर अक्षदा व्हायच्या आहेत, नारळ फोडायचा आहे, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपली ही गुढी आपण उतरवायची आहे. परंतु सूर्य मावळायच्या अगोदरच आपल्याला ही गुढी उतरवायची असते. तर अशा प्रकारे तुम्ही गुढी उतरवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त, गुढी कशी उभारावी, कशी उतरावी अशी संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओला लाईक नक्की करा.